नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग 2025 भरतीसाठी चालू घडामोडीवर आधारित प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नाटो शिखर परिषद 2025 कोठे पार पडली आहे? नाटो शिखर परिषद 2025 नेदरलँड येथे पार पडली आहे. नाटो शिखर परिषद 2025 नेदरलँडमधील the Hague या शहरात पार पडली. ही परिषद 24 ते 25 जून 2025 दरम्यान झाली आणि त्यात नाटो सदस्य देशांच्या राष्ट्रप्रमुखांनी आणि सरकार प्रमुखांनी सहभाग घेतला. या परिषदेत संरक्षण खर्च वाढवण्यावर आणि युक्रेनला पाठिंबा देण्यावर भर देण्यात आला. नाटो शिखर परिषद 2025 मध्ये सदस्य देशांनी 5% पर्यंत GDPच्या रक्कम संरक्षण खर्चासाठी देण्याचे मान्य केले आहे, जे 2025 ते 2035 या वर्षापर्यंत साध्य करण्याचे उद्दिष्ट आहे. स्वीडन हा अलीकडील 7 मार्च 2024 रोजी नाटोमध्ये सामील झालेला सर्वात नवीन सदस्य देश आहे, ज्यामुळे एकूण संख्या 32 झाली आहे. महाराष्ट्रात कोणाच्या जयंती दिनी सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो? महाराष्ट्रात छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनी सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून रोजी झाला होता. त्यांनी समाजात समानता, शिक्षण आणि अस्पृश्यता निवारणासाठी खूप मोठे कार्य केले. म्हणूनच त्यांच्या जयंतीचा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. JCB पुरस्कार बंद करण्यात आला आहे. तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित दिला जात होता? JCB पुरस्कार साहित्य या क्षेत्राशी संबंधित दिला जात होता. हा पुरस्कार 2018 मध्ये सुरू करण्यात आला होता आणि तो भारतीय लेखकाच्या उत्कृष्ट कल्पित कादंबरीसाठी, विशेषतः भारतीय भाषांमधून इंग्रजीमध्ये अनुवादित केलेल्या साहित्यकृतींना दिला जात असे. या पुरस्कारामुळे प्रादेशिक साहित्य आणि भाषांतराला मोठी चालना मिळाली होती. अलीकडेच जून 2025 मध्ये हा पुरस्कार अधिकृतपणे बंद करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे. जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये आइसलँड हा देश प्रथम क्रमांकावर आहे.
आइसलँडने 2008 पासून हे स्थान सातत्याने राखले आहे आणि 2025च्या अहवालातही जगातील सर्वात शांतप्रिय देश म्हणून निवडले गेले आहे. जागतिक शांतता निर्देशांक 2025मध्ये 163 देशांच्या यादीत भारताची रँक 115वी आहे. भारताने मागील वर्षाच्या तुलनेत सुधारणा दर्शवली आहे. 2024मध्ये भारत 116व्या स्थानावर होता, तर 2023मध्ये 126व्या स्थानावर होता. 41 वर्षानंतर भारतीय व्यक्ती शुभांशु शुक्ला यांनी स्पेस एक्सच्या कोणत्या रॉकेटमधून अंतराळात झेप घेतली आहे? 41 वर्षानंतर भारतीय व्यक्ती शुभांशु शुक्ला यांनी स्पेस एक्सच्या फाल्कन 9 या रॉकेटमधून अंतराळात झेप घेतली आहे. शुभांशु शुक्ला यांनी राकेश शर्मा यांच्या 1984 नंतर सुमारे 41 वर्षांनी एक्झियम मिशन 4 अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक ISSमध्ये प्रवेश केला. त्यांची ही मोहीम अमेरिकेच्या केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेस एक्सच्या फाल्कन 9 रॉकेटने केली गेली. कॉन्वेक्स 3 2025 अभ्यासाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? कॉन्वेक्स 3 2025 अभ्यासाचे आयोजन रोमानिया या देशात करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी IAEAच्या सहकार्याने रोमानिया हे कॉन्वेक्स 3 या जगातील सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आपत्कालीन सरावाचे यजमानपद भूषवले आहे. हा सराव 24 ते 25 जून 2025 दरम्यान रोमानियातील सेर्नावोडा अणुऊर्जा प्रकल्पात एका गंभीर अणुदुर्घटनेचे अनुकरण करत आहे. याचा उद्देश जागतिक आपत्कालीन प्रतिसादाची क्षमता तपासणे हा आहे. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारी तावी नदी कोणत्या नदीची प्रमुख उपनदी आहे? अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारी तावी नदी चिनाब या नदीची प्रमुख उपनदी आहे. तावी नदी ही चिनाब नदीची डाव्या तीरावर वाहणारी एक प्रमुख उपनदी आहे. तावी नदी ही भारत प्रशासित जम्मू आणि काश्मीर तसेच पाकिस्तान प्रशासित आझाद जम्मू आणि काश्मीरमधील जम्मू प्रदेशातून वाहते. जम्मू शहराची ती एक महत्त्वाची जीवनरेषा मानली जाते. ती पवित्र मानली जाते आणि प्राचीन ग्रंथांमध्ये सूर्यपुत्री म्हणूनही ओळखली जाते. भारतातील कोणता एक्सप्रेस वे AI चलित प्रगत वाहतूक व्यवस्थापन प्रणाली ATMSने सुसज्ज असलेला पहिला देश आहे? भारतातील द्वारका द्रुतगती मार्ग एक्सप्रेस वे AI चलित प्रगत वाहतूक व्यवस्थापन प्रणाली ATMSने सुसज्ज असलेला पहिला आहे.
दिल्लीतील द्वारका एक्सप्रेसवे हे भारतातील पहिले AI चलित ATMS असलेले एक्सप्रेसवे बनले आहे. हा भारतातील पहिला असा महामार्ग आहे ज्यात AI चलित ATMS प्रणाली प्रथम अवलंबण्यात आली आहे. AIने सुसज्ज हा तो एक डिजिटल हायवे म्हणून उदयास आला आहे. इफ्कोद्वारा कोणत्या देशात पहिला नॅनो फर्टिलायझर प्लांट स्थापन करण्यात आला आहे? इफ्कोद्वारा ब्राझील या देशात पहिला नॅनो फर्टिलायझर प्लांट स्थापन करण्यात आला आहे. हा प्रकल्प इफ्को नॅनोव्हेशन, इफ्कोची उपकंपनी आणि ब्राझिलियन कंपनी नॅनोफर्ट यांच्यातील 7-3च्या संयुक्त भागीदारीत कुरितिबा, पराना प्रांत, ब्राझील येथे सुरू करण्यात आला आहे. 2025च्या अखेरीस याचे प्रायोगिक उत्पादन सुरू होण्याची अपेक्षा आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन 26 जून रोजी साजरा करण्यात येतो. हा दिवस अंमली पदार्थाच्या गैरवापराबाबत आणि बेकायदेशीर तस्करीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्याविरोधात आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी घोषित केले आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.